सगळ्या मागण्याची अंमलबजावणी होईपर्यंत आणि मी मरेपर्यंत हटणार नाही. माझं फक्त मराठ्यांच्या पोरांना त्या माध्यमातून सांगणं आहे, मायबाप मराठ्यांनो, मुंबईतले महानगरामधले आणि ग्रामीण महाराष्ट्रातले तुम्हाला जे ग्राउंड दिलेत, वाशीला दिलंय, शिवडीला दिलंय, तिकडं मस्जिद बंदरजवळ दिलेत, इकडं सुद्धा आझाद मैदान जवळ पण दिले, तिथं पार्किंग गाड्या लावा, सुरक्षित लावा, रोडवर गाड्या लावू नका. आणि दुसरं माझं म्हणणं आहे, शांततेत राहा. देवेंद्र फडणवीसने आपल्याला त्रास द्यायचं ठरवलंय, तुम्ही फक्त शांतता बाळगा, दगडफेक कुठं करू नका, संयमी आणि शांत डोकं ठेवा. मी यांना सगळ्याला ओढणीला आणतो आता, फक्त तुम्ही शांत राहा. एक एक दिवसाची परवानगी देण्याचं कारण म्हणजे टोपण टोपण भर चमचा चमचाभर विषारी औषध पाजणं मराठ्याला, हे काम देवेंद्र फडणवीसने सुरू केलं. आज मरण उद्या मरण असं बघतोय वाटतं, असं त्याचं काम आहे चालू. ते त्याचं काम करतोय, मी माझं काम करतोय आणि माझे मराठे पण शांततेत काम करतात, काही अडचण नाही. मी मिळवणार आहे. शिंदेंना बोलू दिलं नाही, शिंदेला काम करू दिलं नाही, त्यामुळं नाविलाज आहे. आम्ही आमचं लढणार आहेत, मिळवणार आहेत. सत्ताधाऱ्याचे नेते येतात, विरोधीचे पण येतात आणि त्यांना पण माहिती आहे ना, मराठ्यांनी ते पडले जरी असले तरी मतं दिलेत आणि जे निवडून आलेत त्यांना पण दिलेत. पडला याचा अर्थ मराठ्यांनी तुला मतदान केलंय, मग तू निवडूनच यायला पाहिजे होता, असं काय काही रूल आहे का? तू पडला त्याला आम्ही काय करावं? गरीब मराठ्यांनी तुला मतदान केलं ना, तू आला पाहिजे, दुसऱ्या बारीनं तुला जवळ बी नाही करणार. आणि निवडून आलेले जे आहेत त्यांनाही वाटतं आपल्याला मराठ्यांनी मतदान केलेलं आहे, आता जर आपण नाही गेलो तर दुसऱ्या बारीनं मराठी निवडून येऊन देणार नाही दोन हजार एकोणतीसला. नाही नाही, हे बघा, काबीज नाही केली आम्ही मुंबई. मराठ्यांच्या पोराला सहन व्हाय नाही, घरी राहिलेलं ताई, हे सत्य आहे. आणि मी आयबीएन लोकमतला सत्यताच सांगतो, महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या सगळ्या पक्षातल्या पोरांना सहन होत नाही देवेंद्र फडणवीसने दगेलेला त्रास, त्याला काबीज केले नका म्हणू मराठ्यांनी. हे मराठी इथं बसायला जागा नाही, इथं त्यांनी सांगितलं पाच हजार लोक थांबा. मग पोरांनी काय केलंय, इथून त्यांनी वीस किलोमीटरवर ग्राउंड दिलेत आम्हाला, वाशीला, कुठं खारघरला, कुठं इथं शिवडीला, मस्जिद बंदरला. मग गाड्या तिथं लावतात आणि ते आपल्या इथं बसायला जागा नाही, तर मुंबई शांततेत चौकून बघून येतात, काही त्रास देते कुणाला? मी कधीच फोनवर चर्चा करत नाही, पण ते ऐकत नव्हते बोलाच म्हणून, कारण त्यांचं म्हणणं होतं, त्यांची भावना त्यांनी व्यक्त केली की गरिबाचे लेकरं मुंबईत आलेत, सगळ्या जाती धर्माचे लोक गरीब मराठे मुंबईत आलेत, सगळे सेवा करणार.
आम्ही पण तुमच्या सोबत येत, आम्ही सेवा करणार. आणि त्यांनी विशेष शब्द वापरला की मुंबईतले हे सर्वसामान्य मरा माणसं आणि श्रीमंत माणसं सगळ्या जाती धर्माचे, गरिबाचे पोरं मुंबईत आले तर सगळेजण त्यांना त्रास नाही देणार, तर त्यांची सेवा करते. आम्ही धन्यवाद मानला त्यांचा, एवढंच. तुम्हाला कधी एक शब्द ऐकायला आलाय का सरकारकडून की आज नकारात्मक चर्चा झाली? ते कायला सकारात्मक म्हणते? त्यांनी जर लय मोठा निधी खाल्ला ते म्हणते सकारात्मक निधी खाल्ला. त्यांचं जेवण करताना भांडणं जरी झाले, मारामाऱ्या झाल्या तरी ते म्हणते सकारात्मक मारामाऱ्या झाल्या. श्या दिल्या तरी म्हणते सकारात्मक होतं सगळं. असली ती ते कशाला कशाला सकारात्मकच म्हणते, कशाला पण आले म्हणून काय झालं? मुंबईत हमेशाच गर्दी असते. आम्ही आल्यावर कोणची गर्दी झाली तुमची? आमचे चार दोन हजार पोरं इथं बसत आहेत, बाकीचे इकडे तिकडे थांबतात. सहकार्य कायद्याला करतो का नाही आम्ही? माझं फक्त पुन्हा पुन्हा मराठ्यांच्या पोराला सांगणं आहे, बाबा हो तुम्ही फक्त शांत राहा, आरक्षण मी घेणार आहे. मुंबई सोडली का तर मुद्दाम गैरसमज पसरीत येत, ते मुद्दाम त्रास देतात आपल्याला. देऊ द्या, सहन करा, पण शांत राहा. रस्त्यावर गाड्या लावू नका, मैदानात लावा, शांत राहा. त्यांनी मराठ्यांच्या सगळ्या मागण्याचा अंमलबजावणी करा. तीन लाख ट्रक भरून आणतो गुलालाच आणि वर्षावर टाकतो बंगल्यावर. वर्षात नाव आहे बंगल्याचं, हा बघा टाकतो का नाही.
होय.
आम्ही दिलदार पण तेवढे. तुम्ही खुनशीपणानं पोराला जर मुंबईत लाठी कुठं हाणली काठी, महाराष्ट्र बंद पडला हा, पुरा. परत तुम्ही नुसते काठी बिटवचिले पोराला इथं मुंबईत, तर महाराष्ट्रात चाक बी नाही फिरणार.
हा हा.
आणि तुमच्या नेत्याचं तुम्हाला बी नेते आहेत राज्यात, मुंबईत किती घेत तितके ग्रामीण महाराष्ट्रात नेते आहेत. त्यांचं फिरणं मुश्किल झालं पहिल्यासारखं, त्यांना पुन्हा बंद होणार गावात येणं. आमच्या घरी यायचं नाही, आमच्या गावात यायचं नाही. पुढच्या शनिवारी रविवारी पुढच्या शनिवारी रविवारी झाडून पुसून महाराष्ट्रातले मराठे मुंबईत येणार. पुरे काय जलक, आणखीन काहीच नाही. असे सात ते आठ टप्पे आहेत आंदोलनाचे.